मित्रांनो, आज मी तुम्हाला असं काही भन्नाट सांगणार आहे ज्यावर तुमचा विश्वास बसणार नाही. युक्रेनमध्ये रशियन ड्रोन रोज शहरांवर घिरट्या घालतात, पण त्यानंतर युक्रेनमधील काही शहरांमध्ये, जसं की पूर्वेकडील डॉब्रोपिलिया या भागातील रस्त्यांवर मोठमोठ्या पोल्सवर जाळ्या टाकल्या गेल्या आहेत. कारण या जाळ्यांमुळे ड्रोनचा वेग कमी होतो आणि त्यांचा मार्ग बदलतो आणि तो थेट लोकांवर येऊन आदळत नाहीत. याचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे सामान्य रस्त्यांनाही एक अँटी ड्रोन कॉरिडॉरमध्ये बदलवणं, घर सार्वजनिक ठिकाणी मोठ्या खर्चाशिवाय जागरूकता निर्माण करणं. साधं जाळं एवढं मोठं नुकसान थांबवू शकतं हे पहिल्यांदा बघायला मिळत आहे. आणि या लोकांनी सिद्ध केलं आहे की महागडं हत्यार नसूनही चालतं, पण हुशारीने केलेला उपायच लोकांचा जीव वाचवू शकतो. आणि हे बघून स्पष्ट होतं की हुशारीची जाळी ही नेहमी हल्ल्यापेक्षा जास्त मजबूत असते. तुम्हाला या भन्नाट आयडियाबद्दल काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि अशाच माहितीसाठी Viral Goshtiला हक्काने फॉलो करा, कारण इथे घेतलेलं नॉलेज वाया जात नाही.